नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि जसं तुम्हाला माहिती आहे की हा आमचा खाली गार्डनमध्ये जाण्याचा टाईम आहे, पण काही दिवसांपासून रुटीन थोडंसं वेगळं झालं आहे. आधीला मी ट्युशन लावली आहे. आता तो एटला गेला आहे, तर मग थोडंसं त्यांचं मॅथ्स वगैरे आपल्याला घरी शिकवायला जमत नाही इतकं आणि तितका वेळही नसतो, तर त्यामुळे मी त्याला ट्युशन लावलेलं आहे. तर त्याचं ट्युशनचं जे टायमिंग आहे ते तीन ते सहा असं आहे आणि स्कूलमधून आल्यानंतर तो जेवण वगैरे करतो, साडेबाराला येतो दुपारी आणि आल्यानंतर एक वाजता जेवण वगैरे होतं आणि मग तीनदा तो जातो ट्युशनला. आणि जसंच ट्युशनवरून येतो सहा वाजता त्याला खूप भूक लागलेली असते आणि आपल्याला पण संध्याकाळी काहीतरी असं स्नॅक्स वगैरे खायची इच्छा होतेच, तर त्यामुळे मग मी तो येण्याआधीच काहीतरी छान असं बनवून ठेवते, काहीतरी चमचमीत काहीतरी असं थोडं मुलांना आवडेल अशा पद्धतीने. तर तेच मी आता बनवायला घेते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर काल मार्केटमधून मी ही मिरची आणलेली आहे, तर या मिरचीचीच भजी करणार आहोत आपण, जसं बेसन लावून करतो त्या पद्धतीने. लहान मुलांना पण आवडतं. तर आधी तर काय करतो, मिरची जर तिखट असेल तर फक्त वरचं ते बेसन जे आहे ते काढून खातो आणि जर तिखट नसेल तर खातो. तर चला आता ह्याचे बनवूया आपण पटकन. आपल्याला ही जी मिरची छान धुवून घेतलेली आहे मी, हिला उभं आपण चिरून घेणार आहोत. तर सुरीने आपण ह्याला असं उभं चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये पण पीठ पण जातं आणि मीठही आतमध्ये लागतं. ते बघा असं पद्धतीने कट करून घेते सगळे. काय होतं की मुलांना ट्युशनमधून आल्यावर वगैरे असं वाटतं काहीतरी छान असं टेस्टी टेस्टी खावं आणि चपाती भाजी वगैरे असते ते त्यांना नकोच होतं. तर कधीतरी मी चहा टोस्ट किंवा चहा बटर वगैरे असं देते, पण ते आपल्याला असं वाटतं ना की हेल्दी नाही दररोज द्यायला, तर काहीतरी हेल्दी आणि टेस्टी पण असेल तर असं द्यायचा विचार असतो. तर आता बघा या मिरच्या सगळ्या आपण कट करून घेतलेल्या आहेत आणि याला आपण ना थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. इथे मीठ घेते मी साईडला. आता आपण जे बेसन लावणार आहोत त्याला त्याच्यात मीठ टाकणार आहोतच, तरी पण याला आतून मीठ लागावं यासाठी हे बघा अशा पद्धतीने याला आतून पण मीठ आपण लावून घेणार आहोत. थोडं थोडं स्प्रेड करायचं आहे आतमध्ये, अदरवाईज काय होतं ना ते एकदम असं अळणी लागतात, म्हणजे त्याला मीठ कमी आहे असं वाटतं, कारण की पूर्णपणे आतमध्ये एवढं मीठ लागत नाही ना त्याच्यात. तर असं लावून घ्यायचं. तर या मिरचीचे बरेच प्रकार करतात, त्याला शेंगदाण्याचं कूट घालून पण याचं फ्राय केल्या अशाच तरी छान लागतात, ज्यांना तिखट आवडते त्या लोकांसाठी. किंवा मग असं मिरचीचे भजी पण करू शकतो आपण. आता एका बाउलमध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे.
अंदाजेच मी ते घेते बेसन पीठ. याच्यातही आपल्याला मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि ओवा मी घालते इथे. ओवा नेहमी घालताना असा कुस्करून घालायचा हातावरती, म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. आता याच्यामध्ये जर मिरची तिखट असेल तर आपल्याला वरून तिखट घालण्याची गरज नाही, पण कमी तिखट आहे ही मिरची म्हणून मी थोडंसं इथे लाल चटणी थोडीशी अगदी किंचित ॲड करते. आणि याच्यात आता पाणी घालून घेऊया. आता याच्यात पाणी ॲड करायचं आपल्याला. आता हे सगळं माझा अंदाजेच चालू आहे. आपल्याला कळतं ना कशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला ते डीप करण्यासाठी, तर त्या पद्धतीने करायचं. आणि या ब्लेंडरने मिक्स करायचं, म्हणजे ते छान मिक्स होतं, गुठळ्या राहत नाही. आता आपले बॅटर रेडी झाले बघा, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी जेणेकरून मिरचीला ते व्यवस्थित लागेल. तर आता आपण हे जरा वेळ बाजूला ठेवूया आणि ते कढई गरम करण्यासाठी ठेवूया. तेल गरम करायला ठेवूया आपण. तेल थोडंसं जास्त टाकावं लागेल कारण मग ते डीप व्हायला हवं व्यवस्थित. आता हे तेल गरम आपण करणार आहोतच, तर त्यामध्ये आपण हे तळण पण काढून घेऊया. काय होतं की आपण जेव्हा आपण असं काही काम करत असतो तेव्हा मल्टीटास्किंग करण्याचा प्रयत्न महिलांचा असतोच. तर हे तेल गरम होईल तर आपण ही मिरचीची भजी करण्याआधी हे जे तळण आहे ते काढून घेऊया. या साबुदाण्याच्या पापड्या आहेत, हे चिप्स आहेत, पोटॅटो चिप्स, आणि हे तांदळाच्या पापड्या आहेत. ह्या सगळ्या याच्यातलं काही मला ताईने दिलं आहे, काही मम्मीने दिलं आहे, काही माझ्या सासूबाईंनी दिलेलं आहे. आणि ह्या उपवासाच्या चकल्या आहेत. तसा उपवास मी जास्त करत नाही कुठले, फक्त श्रावणातले वगैरे असतात, मोठे मोठे जे असतात, महाशिवरात्री एकादशी असं. त्यामुळे मग हे कधी खाणार, तर मग असं जेव्हा बाकी तळण करतो त्यावेळेस मग हे उपवासाचं पण आम्ही करून घेतो. तर आता तेल गरम होत आहे, आपण हे आधी काढून घेऊया. आणि जेव्हा पण आपण भजी करतो, पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक करतो तेव्हा तर तळण आधी काढून घ्यायचं, त्यानंतर भजी वगैरे करायचं, कारण हे सगळं तळण करण्यासाठी जास्त तेल लागतं, म्हणजे ते व्यवस्थित फुलतात. आता तेल ऑलमोस्ट गरम झालेलं आहे. चेक करण्यासाठी आपण एक हे टाकूया. येस, झालेलं आहे. आपण आता बाकीचं पण तळण करून घेऊया. टिश्यू पेपर टाकते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल ॲब्झॉर्ब होऊन जाईल.
आता हे तळण जे आहे ना ते आपण दोन तीन दिवसांचं करून ठेवू शकतो एकत्रच, दररोज आपल्याला करण्याची गरज नाही. तांदळाची पापडी ही किती छान फुलली बघा, कढई भरून. हे मी चार पाच एकत्रच टाकते. आता बऱ्याचदा आपण असं म्हणतो की ऑइली खायचं नाही वगैरे, ऑइली खायला आपण थोडं अवॉइडच करतो, पण घरी जे आपण तळण करतो ना ते खाण्यासाठी काहीच हरकत नाही. बाहेरचं जे असतं वडापाव म्हणा, समोसा किंवा इतर कुठलेही पदार्थ तळलेले, तर ते एकाच तेलामध्ये वारंवार तळले जातात, म्हणून ते आपल्या तब्येतीसाठी चांगलं नसतं. पण आपण जे घरी करतो ते फ्रेश तेलामध्ये असतं नेहमी, त्यामुळे घरचं तळण जरी आपण ऑइली जरा काही खाल्लं तर एवढा प्रॉब्लेम येत नाही. अर्थात ते सतत नको. आणि माझ्या शेगडीच्या समोर अशी खिडकी येते ना, त्यामुळे बराचसा जो धूर वगैरे जो आहे तो असा बाहेर निघून जातो. आपण काही ठिकाणी पाहिलं असतं की किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे तो आतल्या साईडला असतो, तर मग खूप सारी सारा धूर किंवा चिकट जे आहे ना ते असं भिंतींवरती भांड्यांवरती लागतं. पण जर अशी खिडकी असेल तर ते खूप प्रमाणात कमी होतं, म्हणून मला हे पण बेस्ट वाटतं. तर बघा आपलं तळण रेडी झालंय, तळण सगळं करून झालेलं आहे. आता आपण मिरची करायला घेऊया. तेल तर आपलं ऑलरेडी गरम झालेलं आहेच, याच्यात डीप करूया असं आणि एक एक करून सोडूया. डीप फ्राय करायचं आहे आपल्याला याला, म्हणजे मिरची पण व्यवस्थित शिजेल. तर बघा छान असे मिरची भजी रेडी आहेत, मस्त क्रिस्पी असे झाले. अजून पण होत आहेत, ते काढून घेऊया. आणि हे जे थोडंसं पीठ उरलेलं आहे ना, आता याचं काय करायचं तर मी याच्यात एक कांदा चिरून घालते आणि भजी काढते, म्हणजे हे पीठ पण वेस्ट होणार नाही. तर थांबा, हे आधी काढून घेऊया आपण. हे बघा मस्त आपले मिरची भजी रेडी आहे. कांदा कट करून घेतलाय आणि याच्यात आपण सगळं टाकलेलंच ऑलरेडी मीठ वगैरे, तर याच्यातच मी हा कांदा घालते. याच्यात कांदा जास्त आणि भजी कमी झाले पण छान लागतात तसे, खेकडा भजी म्हणतात त्यांना. आणि पावसामध्ये असं तर मस्तच.
आता बघा इथून आपल्याला गार्डन पण दिसत असेल. हे इथे समोरच गार्डन आहे, या साईडने दिसतंय. इथे मी काही झाडं लावलेत. ॲक्च्युली तेल वगैरे झाडांवरती उडतं, पण ठीक आहे, जागा आपल्याकडे कमी असल्यामुळे मग जिथे गॅलरी आहे, जिकडे पॉसिबल आहे तिकडे झाडं लावले. तर मी जास्वंदाचं झाड इथे लावलेलं आहे. आता आपले भजी पण झालेले आहेत, काढून घेऊया. आता हे जे तेल उरलेलं आहे ते आजच्या आज चपाती वगैरे करताना किंवा भाजी करताना यूज करायचं, हे उद्यासाठी नाही ठेवायचं. तर बघा आपले कांदा भजी पण रेडी झालेत आणि मिरचीचे भजी पण रेडी झालेत. आता आधीला असं आल्यानंतर दाखवलं ना, एकदम मस्त खुश होतो. आता सगळ्यात आधी मी हे देवासाठी ठेवते काढून, ठेवून येते. मग आता हे तळण आपल्याला पटकन काढून घ्यायचं आहे. आयदर तुम्ही कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवा किंवा अशा डब्यामध्ये पण ठेवू शकता, नाहीतर मग ते सादळेल. मग पुढे बंद. मस्त. तर तुम्ही पण असं मस्तपैकी बनवून खा घरी. पावसाळ्याचे दिवस आहेत, सध्या पाऊस नाही पडत आहे पण ठीक आहे.